Hello, अगं कुठे आहेस तू? मी पोहोचलो गार्डनमध्ये. तुला बोललो ना मी वेळेत ये म्हणून यार, असं काय करतेस तू? नाही नाही, मला आपल्या नात्याविषयी काही सिक्रेट सांगायचं आहे तुला. हे बघ, मला आज सगळं क्लिअर करायचं, मला काही लपवून ठेवायचं नाही, प्लीज. नाही तू ये, नाही फोनवर नाही सांगू शकत मी, प्लीज तू ये इकडे, लवकर ये. काय आहे, माझ्या गर्लफ्रेंडला मी सांगितलं होतं की माझ्या आईला तू पसंत नाही आहेस, फक्त मला बघायचं होतं की घरच्यांचा विरोध असताना सुद्धा ती लग्नाला तयार होते की नाही ते. पण काल बोलले आपण करूया लग्न, बस. आता आल्यावर जरा थोडं टेन्शन देतो की जरा मजा येईल नाही का. <laughs> शेवटी काय गर्ल्ससाठी थोडं स्पाइस क्रिएट केल्याशिवाय मजा नाही ना. काय गर्ल्स <laughs> मस्त ना?
अरे लल्लन के पप्पा, लल्लन के पापा सुनो, ओ लल्लन के पापा, अरे सुनो, रुको, अरे अरे भाई साहब ये जरा पकड़ना, ये पकड़ना, एक मिनट जरा रुको, अरे सुनो, अरे रुको ना, अरे।
हा? ए ए ओ ए हॅलो, ओ ओ बाई, ओ ओ ओ बाई, अरे अरे काय बाई आहे, शॉपिंग बॅग आणि बाळाच्या मध्ये शॉपिंग सिलेक्ट केल्या बाईने. अरे I I अरे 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 आले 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 चेंडा बेटा किधर है, कैसे रे, आले ले कुछ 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 आले ले ले, अरे शांत हो, काही उगाच कामाला लावलं. ले कुछ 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 कुछ, शांत शांत हो. अरे कुठे कामाला, ए कुछ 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 कुठे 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 कुठे.
अंशू,
अरे हाय आली, अहो, कोण आले बघ, कोण आलंय? अरे
अच्छा अच्छा, हे सरप्राईज होतं तुझं?
नाही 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 अरे नाही.
हे तू इतके दिवस लपवून ठेवलं होतंस माझ्यासाठी, हे सांगायचं होतं तुला?
अगं काहीतरी काय बोलतेस तू? हे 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 काय, हे काय?
हे तुझं लग्न झालंय आणि तुला ऑलरेडी एक मूल आहे हे सांगायचं होतं तुला मला? अंशू,
अगं नाही नाही, हे माझं बोलणं आहे, ते बाई ठेवून गेली.
तरी मला माझ्या मैत्रिणी सांगत होत्या या माणसावर विश्वास ठेवू नको, चेहऱ्यावरूनच एका मुलाचा बाप वाटतो. पण
अगं हे अगं काय काय बोलतेस तू? नाही नाही नाही,
मी नाही ऐकलं अंशू त्यांचं. आणि
अगं अगं असं काय करतेस? ते बाई इथे ठेवून गेली मुलाला. पाच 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 पा हा हो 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 हा.
कोण बाई? मी बोलतेय तुझ्याशी, कोण बाई? का खोटं बोलतोयस तू अंशू?
अगं नाही, कुठे ना बोलत.
आणि खरं बोलायची हिंमत नव्हती तर कशाला बोलवलंस मला इथे? का घेऊन आलायस अंशू हे बाळ?
अगं मी कुठे घेऊन आलो? अगं ती बाई 5 मिनिटं देऊन गेली, कुठे गेली? अरे भवानी येत पण नाही. ऐक
अंशू, जरा विश्वास बसेल ना अशा पळवाटा शोधून काढ.
अगं
मी चिडले म्हटल्यावर तू शब्द बदलशील तुझे?
नाही, शब्द नाही बदलत.
तुला काय वाटलं तू अशी फालतू कारण देशील मी तुला समजून घेईन?
नाही नाही,
अंशू बाळ आहे रे ते, पंच नाहीये तालीम बघताना कोणीतरी देऊन जायला.
हो बरोबर आहे.
अगं असं काय करतेस तू? तू उगाच काहीतरी राईचा पर्वत करते. बघ अगं अगं मी काय बोलतो ऐक ना, मी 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 ऐक, मी तुला अगं तसं हो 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 हो.
काय मी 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 काय करतोय? तू असं वागशील असं मला खरंच वाटलं नव्हतं अंशू.
अगं तसं नाही का, ऐक ना, असं काय करतेस तू? ए बाळ बाळ असं काय
एक मिनिट, या बाळाच्या गालावर तीळ आहे.
काय आलं? अरे माझ्या पण गालावर तीळ आहे. तुला सांगतो, ज्यांच्या गालावर तीळ असतो ना जाम भाग्यवान असतो, नाही की नाही?
हे की नाही हे स्वतःच्या तोंडाने कबूल करतोय चिमटी चिमटी रे म्हणून. हा अंशू, का वागलास माझ्याशी असं?
नाही मी तसं नाही. अगं असं काय करतेस तू?
खरं सांग अंशू, खरं सांग, हे बाळ तुझं आहे का नाही? खरं सांग अंशू.
अगं माझं नाही आहे बाळ, माझा काय संबंध आहे?
तुझं नाहीये?
नाही आहे.
खरंच तुझं नाहीये?
अगं खरंच माझं नाही आहे, ते बाईच आहे.
मग तुझ्या हातात कसं आलं ते बाळ?
अगं अगं काय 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 झालं, मी ते इथे तुला फोन केला नाही का, तर तितक्यात एक बाई आली पटकन, तिच्या आता सामान होतं, तिला शॉपिंगला जायचं होतं, पण ती काहीतरी द्याय नाही म्हणजे बाळ देऊन गेला.
स्टोऱ्या बनवतोय.
अगं खरं सांगतो माझं बाळ नाही गं. अगं मी काय म्हणतो ऐक ना, अगं अगं आजची शपथ सांगतो, आपल्या प्रेमाची शपथ यार, आपल्या पहिल्या भेटीची शपथ यार, आपल्या पहिल्या मिठीची शपथ यार, आपल्या पहिल्या चुंबनाची शपथ यार, आपल्या पहिल्या
बस
खरं सांगतो ना तुला.
बस, याहून जास्त इम्प्रोव्हायझेशनची गरज नाहीये. अंशू, मला किती इमोशनल ब्लॅकमेल करशील तू?
अगं खरंच सांगतोय बाळ माझं नाही आहे.
तू खरंच सांगतोस हे तुझं बाळ नाहीये?
अगं नाही आहे माझं बाळ.
ठीक आहे, आपण या बाळाची DNA taste करूया.
तू का डोक्यावर पडलीस काय? 5 मिनिटासाठी ती बाई बाळ देऊन गेली, ह्याची DNA taste करायला कुठे घेऊन चाललीस तू?
हे घेऊन कशाला जायची गरज आहे?
हा
आत्ता इथल्या इथे मी DNA taste करीन बाळाची.
इथे उभ्या उभ्या मला पण बघायची इथे तू DNA taste कशी करते ते.
हो हो यो. हा आणि इकडे.
हा हा घे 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 घे, मोठी शाणी कर.
ओ ओ ओ बाळा, बा बा ओ ओ ओ ललाच नाही. बाळा बाळा मला सांग, हे बघ, गप्पा बस ना, मध्ये मध्ये बोलतोय.
कर, बोल नकोस, DNA taste कर, DNA taste कर. हा मोठी.
हे बघ, एकदा की नाही चिमणी आणि कावळा एकत्र फिरायला गेलेले असतात.
अरे अरे काय
एका वळणावर चिमणी वळते पण कावळा वळतच नाही. का? कारण कावळा म्हणतो मी आहे कावळा, मग मी कावळा.
शी,
इचिक पिचिक, इचिक पिचिक म्हणाला बाळ. इचिक, हे तुझं बाळ आता कन्फर्म झालं, हे तुझंच बाळ आहे अंशू.
अगं ते अगं अगं असं काय करतेस तू?
इचिक पिचिक फालतू विनोदावर इचिक पिचिक करतोय.
अगं ते
याच्या DNA मध्ये पण विनोद म्हणजे इचिक पिचिक भरलंय अंशू.
अगं असं काय करतेस तू?
बाळ पण आयुष्यभर स्किट करणार आता. बाळा बाळा स्किट कर. हा, स्किट करणं वाईट नाहीये, पण जोडीदार चांगला निवड. हा अरुण कदम, खूप उज्ज्वल भविष्य आहे बाळा तुझं.
इथे स्किट करणारे सगळे संपतील, पण अरुण कदम कधीच नाही संपणार.
अरे अरे त्याच्या भविष्याची कसली काळजी करतेस? आपल्या नात्याची काळजी कर. हे बाळ माझं नाही आहे.
आपल्या नात्याची काळजी तू करायला हवी होती संशू या बाळाच्या आधी.
म्हणजे
मला अंधारात ठेवलं संशू, तू मला फसवलंय.
साहेब, हो साहेब, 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 अहो काय तुम्हाला कधीपासून शोधतोय मी.
हा हा
काय तुम्ही शॉपिंग केली, पिशव्या तिकडे ठेवलात.
मी
अहो, आता नाही काय आमच्या दुकानात शॉपिंग केली तुम्ही?
मी कधी गेली?
अरे काय हाच बाबू होता. काय बाबू, इचिक पिचिक. बघितलं, या बाबूला खूप आवडतं इचिक पिचिक. हा हाच बाबू होता. आणि नाही, या मॅडम नव्हत्या, मगाशी होते ते पैलवान होत्या, या वेगळ्या आहेत.
आ?
अरे ते नाही नाही, माझा काय संबंध ऐक रे.
नाही ते तुम्ही विसरला ते पिशव्या घ्या. अहो तुमच्या आहे तो, आता शॉपिंग केली, येतो चला.
अरे पण माझा काय अरे ऐक नाही, ऐक, अरे ऐक, ऐक नाही, अरे हो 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 ऐक, माझं बघ,
आता बोल, आता बोल. नाही तुझं बाळ नाहीये, त्यांनी पण येऊन सांगितलं. आता बोल.
माझं नाहीच आहे. अगं त्याचा गैरसमज झाला असेल. हे बाळ माझ्याकडे बघून मी त्या बाईचा म्हणजे नवरा असताना वाटतं, खरंच सांगतो. अरे माझं, अगं नाही ग,
अंशू तू खोटं बोलतोय. अंशू तू मला फसवलंय.
अगं नाही फसवलं ग, तुझ्या पाया पडतो.
अंशू मला फसवलं.
अगं, हो, हो, हो. रडू नको. अगं बाळ पण रडायला लागला तर शांत बस ना जरा. हो.
तुला बाळाच्या रडण्याची काळजी आहे, मी रडते त्याचं काही वाटत नाहीये तुला अंशू.
नाही अगं अगं ऐक ना ग, तुझी शपथ यार, ऐक ऐक. अरे काय कॉम्पिटिशन लावतोस का तू? काय चाललंय? काय काय करतोस तू?
काय बोलतो? सेम टू सेम तुझ्या स्टाईल मध्ये बोलला अंशू. काय बोलतो तू, कसं बोलतो तू, असं बोलला, असं बोलला तू.
अगं असं, अगं नाही, अगं नाही ग, अगं ऐक नाही, खरंच सांगतो, हे माझं बाळ नाही ग.
कन्फर्म तुझं बाळ आहे अंशू. चल मी चालले बस.
प्लीज तुझ्या पाया पडतो यार, पाया पडतो खरंच. ती बाई होते 5 मिनिटात सगळं सोक्ष मोक्ष लागेल ना. प्लीज यार, तू समजून घे ना.
हाय अंशू.
हाय अंशू, अजून लफडी सुरूच आहे तुझी?
हाय हाय.
आणि इथपर्यंत पोचले प्रकरण.
तुला सांगितलं होतं अंशू सुधर सुधर, पण नाही, तसंच चाललंय तुझं अजून. काय आहे हे?
फटके खाण्याची कामं बंद कर आता.
तुझ्या बरोबर पण होतं बरोबर 3 वर्ष तरी सांगत होता
मग
अरे
लोक.
काय?
सुधर यार प्लीज.
कोण आहेत त्या?
अरे अरे त्या प्रमोशन आलेलं, माझं डिमोशन का करतात मला कळत नाहीये.
कोण आहेत त्या?
अरे स्किट मध्ये कशाला घुसताय? फक्त पिक्चरचं प्रमोशन करून जा ना. ऐक ऐक,
अंशू तुला आयुष्य म्हणजे काय स्किट वाटलं का?
अगं नाही माझा काय,
खरं सांग, खरं सांग, मी तुझ्या आयुष्यातली कितवी मुलगी आहे अंशू?
अगं पहिलीच आहे.
सातवी म्हणा.
तो सात्विक म्हणतोय, सात्विक, सात्विक. मोठा हे, मोठा काय मोठा, गप बस. ऐक, ऐक
अरे त्या बाळाला पण माहितीये तुझी लायकी.
ऐक, ऐक ना, ऐक,
अंशू, I hate you. यापुढे मला फोन करू नकोस.
ऐक,
मला भेटायचा प्रयत्न खड्ड्यात जा अंशू.
ऐक ना चेतना, अगं ऐक ना चेतना. अरे काय हसतोच काय, हसतोच काय, सगळे हसायला लागलं माझ्यावर. अरे काय रे देवा.
हे बाबू, हाँ शुक्रिया, हाँ शुक्रिया.
काय काय काय?
लाओ लाओ, मुन्ने को दे दो. नहीं वो क्या हुआ, ललन के पापा भाग गए थे ना, शॉपिंग के नाम पे भाग रहे थे, तो पेड़ को जो बांध के रखा है उनको. दे दो अभी, दे दो, दे दो मुन्ने.
हा? हा? त्यांना झाडाला बांधलं आणि हे माझ्याकडे ठेवलं तुम्ही.
नहीं और मेरा बच्चा.
बच्चा नाही, लुच्चा, एक नंबरचा बच्चा तुमचा. लुच्चा आहे माणूस, लुच्चा.
ओहो
माझी वाट लावून टाकली सगळी.
अच्छा संभल ना बाबू.
अरे काय समजलंय, लाज वाटत तुम्हाला, एखाद्याची वाट लावून टाकता तुम्ही.
अरे वाह.
अरे वाजव मरू दे आता तू.